शेतकरी मित्रांनो नमस्कार. Techno Farming या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयडियल ॲग्रिसर्च कंपनीच्या कॅल्शिओ प्लस या कॅल्शियमविषयी माहिती बघणार आहोत. माहिती घेत असताना त्यातील घटक असेल, तसेच त्याचे पिकातील कार्य, तसेच ते पिकात काय काम करते व त्याचे वापरण्याचे प्रमाण अशा सर्व माहितीवरती आज आपण चर्चा करणार आहोत. माहिती घेण्याआधी अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कॅल्शियममुळे आपल्या पिकात अनेक प्रकारच्या समस्या ह्या आपल्याला पाहावयास मिळतात. तर आपण आपल्या पिकात चांगले calcium जर वापरले नाही तर पानांवर विखुरलेले पिवळे डाग पडतात, तसेच पाने गोळे होतात, तसेच नवीन कोंब व फळे व फांद्या वाढत नाही किंवा आपले पीक हे मरगळते म्हणजेच अशक्त होते. तसेच फळांवरती डाग येणे व झाडाची वाढ खुंटणे, तर अशा विविध प्रकारच्या समस्यांना आपल्याला तोंड त्या ठिकाणी द्यावे लागते. तर अशा प्रकारच्या कमतरता दूर करण्यासाठी आज आपण आयडियल कंपनीच्या कॅल्शिओ प्लस विषयी माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कॅल्शिओ प्लस विषयी संपूर्ण माहितीही मिळेल. शेतकरी मित्रांनो, आयडियल ॲग्रिसर्च कंपनीने नुकतेच आपले कॅल्शिओ प्लस हे बाजारात उपलब्ध केले आहे, ज्यामध्ये आपल्याला calcium oxide हे 40.5% आपल्याला पाहावयास मिळते. याच्यातील जे calcium आहे ते ऑक्साईड फॉर्ममधील calcium आहे व ऑक्साईड फॉर्ममधील आपण जर का calcium वापरले तर आपल्या जमिनीचा सामू हा नियंत्रणात येण्यास मदत होत असते. त्यामुळे आपण ऑक्साईड स्वरूपातील जर calcium वापरले तर याचे अनेक प्रकारचे फायदे आपल्याला पिकासाठी व जमिनीसाठी पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, कॅल्शिओ प्लस वापरल्याने पिकात आपल्याला काय फायदे हे पाहावयास मिळतात. तर कॅल्शिओ प्लस वापरल्याने पिकाच्या पेशी या मजबूत होतात व पिकाची वाढ ही चांगली होताना आपल्याला दिसून येत असते. तसेच पिकात फुलधारणा व फळधारणा वाढते, त्यामुळे पिकात कळी व सेटिंग ही आपल्याला जोरदार होताना दिसून येत असते. तसेच फळाची जी काही टिकवण क्षमता आहे तर ही वाढत असते. सेटिंगनंतर जर का आपण याचा वापर केला तर आपल्याला पिकाची किंवा फळाची जी काही गुणवत्ता आहे ही आपल्याला सुधारताना दिसून येत असते. तसेच उष्णतेपासून पिकाचे संरक्षण करते, म्हणजे आपले तापमान जेव्हा 35 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान जाते त्यावेळेस पिकाची जी काही प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ही मंदावते, त्यामुळे पाने ही आखूड होतात व खोड ही लांब होत असते. तर कॅल्शिओ प्लस वापरल्यास आपल्याला पिकामध्ये एक मजबूतपणा येताना दिसतो. त्याच पद्धतीने फांद्या या लवचिक होत असतात, त्यामुळे चांगल्या पद्धतीने वाढ त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत असते. तसेच कॅल्शिओ प्लस वापरल्यावरती पिकाची जी काही रोगप्रतिकार शक्ती आहे तर ही रोगप्रतिकार शक्ती वाढत असते. बुरशींमुळे जलवाहिनीवरती परिणाम होतो, त्यामुळे पिकात पाणी पुरवठा होत नाही, त्यामुळे पीक हे मर रोगाकडे वळत असते. त्यामुळे आपण जर का नियमित कॅल्शिओ प्लसचा वापर आपल्या पिकात केला तर आपल्या पिकातील मरसुद्धा नियंत्रणात राहत असते. शेतकरी मित्रांनो, पिकात अन्नद्रव्याचे शोषणसुद्धा त्या ठिकाणी कॅल्शिओ प्लस जर आपण वापरलं तर अन्नद्रव्याचे शोषण वाढत असते.
तसेच हे एक चांगले भूसुधारक आहे. कॅल्शिओ प्लस वापरल्यावरती जमिनीची जी काही आम्लता आहे म्हणजेच ॲसिडिटी ही कमी होत असते. त्यामुळे मातीची जी काही जडणघडण आहे तर ही चांगली होत असते. त्यामुळे आपल्या मातीचीसुद्धा त्या ठिकाणी निगा राखली जाते. त्यामुळे कॅल्शिओ प्लस हे एक चांगले भूसुधारक म्हणून सुद्धा काम करत असते. शेतकरी मित्रांनो, कॅल्शिओ प्लस आपण कोणकोणत्या पिकात वापर करू शकतो? तर द्राक्ष, डाळिंब, टमॅटो, वांगी, मिरची, टरबूज, खरबूज अशा सर्व भाजीपाला व फळवर्गीय पिकामध्ये आपण कॅल्शिओ प्लसचा वापर करू शकतो. तसेच कॅल्शिओ प्लसचे प्रमाण आपण काय घेऊ शकतो? तर कॅल्शिओ प्लसचे प्रमाण आपण जमिनीद्वारे म्हणजेच ड्रीपमधून आपण एकरी 2 किलो याचा वापर आपण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचे सांगायचे झाले तर थंडीमुळे आपले टरबूज किंवा खरबूज पीक हे तडकत असते. तर आपण बोरांसोबत जर कॅल्शिओ प्लस वापरले तर नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट हे त्या ठिकाणी मिळतील. शेतकरी मित्रांनो, जे ऑक्साईड फॉर्ममधील calcium असते म्हणजे कॅल्शिओ प्लस हे ऑक्साईड फॉर्ममध्ये आपल्याला मिळत असते व हे जे काही ऑक्साईड फॉर्ममधील जे काही calcium असते तर याचा अपटेक हा इतर कॅल्शियमपेक्षा फास्ट असतो, म्हणजे पिकाला हे लवकर लागत असते. त्यामुळे कॅल्शिओ प्लस जर का आपण वापर केला तर आपल्या पिकाला लवकर त्या ठिकाणी calcium हे पिकाला अवेलेबल होईल व आपल्या पिकाची वाढ व वृद्धी ही चांगल्या पद्धतीने होताना दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आयडियल ॲग्रिसर्च प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या कॅल्शिओ प्लस या calcium ऑक्साईडविषयी माहिती घेतली. तर ती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.